वार शनिवार, वेळ सायंकाळी जवळपास सातची. yawatmal जिल्ह्यातील arni मधील माहूर रोडवरील ट्रॅव्हल्स पॉईंट जवळ ओम बुटले हा युवक बायको आणि लहान बाळासोबत पुण्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची वाट पाहत होता आणि त्याचवेळी तिथे आलेल्या तीन व्यक्तींनी तलवारीने ओमवर हल्ला केला. प्राण वाचवण्यासाठी ओम रस्त्यावर बेभान होऊन पळत होता, मात्र त्याच्या मागावर असलेल्या व्यक्तींनी त्याला रोडवर हल्ला करून मारले. आपल्या बायको आणि लेकरापुढे ओमचा जीव गेला. वाढदिवसादिवशी ओमवर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण ओमचा एवढा भयंकर शेवट का झाला? मारेकऱ्यांनी त्याला एवढं निर्दयीपणे का मारलं? हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली Infowari. राज्यातील गुन्हेगारी सत्र थांबायचं नाव घेत नाहीये. त्यातच आता yawatmalमधील arniमधून एक खुनाची घटना पुढे आली. ओम बुटले या युवकाचा रस्त्यावर निर्दयीपणे खून करण्यात आला. त्याचं कारण असं की arni तालुक्यातील कोळवण या गावात दोन वर्षापूर्वी दुर्गादेवी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र दुर्गादेवी विसर्जनावेळी Ajaydigalwad आणि ओम बुटले या दोघांमध्ये क्षुल्लक कारणावरून वाद झाला आणि त्यांच्यातील क्षुल्लक वादाचं रूपांतर मोठ्या वादात झालं. ओम बुटले आणि त्याचा साथीदार दत्ता वानखडे यांनी Ajaydigalwad याचा खून केला. या प्रकरणात ओम बुटले आणि दत्ता वानखडे या आरोपींवर गुन्हा दाखल झाला आणि कायदेशीर कारवाई देखील झाली. मात्र आपल्या लेकराला गमावलेल्या मयत अजय दिगलवाडच्या वडिलांच्या मनात बदला घेण्याची आग धुमसत होती. दिवस सरत होते, मात्र मयत अजयच्या वडिलांच्या मनातील मुलगा गेल्याचं शल्य कायम होतं. क्षुल्लक कारणावरून मुलगा गमावल्याची खंत अजयच्या वडिलांच्या मनात घर करून होती. पंधरा दिवसांपूर्वी मयत Ajaydigalwad याच्या खुनातील आरोपी ओम बुटले हा पंधरा दिवसांसाठी जामिनावर आला होता. आपल्या मुलाचा खून केलेला आरोपी जामिनावर बाहेर आलाय हे avdhutdigalwad यांना समजताच त्यांच्या रागाचा पारा चढला. मुलाच्या मारेकऱ्याला संपवायचं असं avdhutdigalwad यांनी मनोमन पक्क केलं होतं आणि त्याच्यामुळे avdhutdigalwad हे आरोपी ओम बुटले याच्या हालचालींवर नजर ठेवून होते. आरोपी ओम बुटले हा तारखेसाठी arni शहरातील न्यायालयात आल्याची बातमी त्यांना मिळाली आणि त्यांनी ओमच्या खुनाची योजना आखली. शनिवारी रात्री जेव्हा ओम बुटले आपली पत्नी आणि बाळासह ट्रॅव्हल्स पॉईंट येथे पुण्याकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सची वाट पाहत होता, त्याचवेळी ओमच्या मागावर असलेल्या avdhutdigalwad त्यांच्या सहकाऱ्यांसह तिथे पोहोचले आणि avdhutdigalwad आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ओमवर चाकू आणि तलवारीने हल्ला केला. आपला जीव वाचवण्यासाठी ओम मुख्य रस्त्यावर जीवाच्या आकांताने पळत होता, मात्र त्याचवेळी त्याच्या पायाला ठेच लागून तो रस्त्यावर पडला आणि त्याच संधीचा फायदा उचलत avdhutdigalwad आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ओमवर चाकू आणि तलवारीने अनेक वार केले आणि हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. ओम बुटले हा आपली पत्नी आणि बाळासमोर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. घटनेच्या ठिकाणावरून ओमला स्थानिक रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी ओमला उपचारासाठी yawatmal येथे हलवण्यास सांगितलं. मात्र ओमला yawatmalकडे घेऊन जात असतानाच ॲम्ब्युलन्समध्ये त्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ओमच्या वाढदिवसा दिवशी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी arni पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांनी दिलेल्या माहितीनुसार अवधूत सूर्यभान दिगलवाड, अक्षय avdhutdigalwad, रवी दत्तात्रय दिगलवाड, अर्जुन मोतीराम पोयाम, देवानंद सुभाष मुरुडवाड आणि उमेश प्रल्हाद काळे यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. हा सर्व प्रकारानंतर arni शहरात काही काळ तणावाची परिस्थिती होती. वाढती गुन्हेगारी लक्षात घेता पोलिसांकडून गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याची मागणी आता शहरवासियांकडून करण्यात येते. चा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.